कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी नव्यानं तयार झालेल्या प्रभाग क्रमांक वीस बापूराम नगरमधील सामाजिक कार्यकर्ते शिवराज पाटील, विजयकुमार कांबळे यांचा कार्यकर्त्यांसह राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश आणि कार्यकर्ता मेळावा रविवारी सायंकाळी गोरक्षनाथ मंदिर प्रांगणात पार पडला. या कार्यक्रमाला विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार कांबळे यांनी कार्यकर्त्याला बळ देणाऱ्या सतेज पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करण्याच्या उद्देशानं काँग्रेस पक्षात प्रवेश करत असल्याचं सांगितलं. यावेळी आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील यांच्या उपस्थितीत शिवराज पाटील, विजयकुमार कांबळे, जयश्री कांबळे यांच्यासह शिवराज पाटील फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी भाजपवर निशाणा साधला.
आता आपण बघतोय, परवा अमित शहानी देखील जाहीर केलं, आता आम्हाला कोबड्यांची गरज नाही. म्हणजे सत्तेत येईपर्यंत अजित पवार पाहिजे होते, सत्तेत येईपर्यंत एकनाथ शिंदे पाहिजे होते. उद्धव ठाकरेंचा पक्ष, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेला पक्ष, तो पक्ष फोडायचं काम भाजपच्या मंडळींनी या ठिकाणी केलं. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी पन्नास वर्ष हा पक्ष स्थापन केला, तर हाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं, त्या पक्षामध्ये उभी फूट पाडण्याचं काम केलं. मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्या घरामध्ये दोन भाऊ असतील आणि ते दोन भाऊ शेजारच्यानं भांडणं लावून या ठिकाणी वाद निर्माण केला तर तुम्हाला आवडेल का हो? तेच काम भाजपच्या लोकांनी या ठिकाणी केलं. पवार साहेबांचा पक्ष फोडला, अजित पवारांना बाजूला केलं, काँग्रेसमधले अशोक चव्हाण असतील अशी सगळी मंडळी घेण्याचं काम केलं. हे मी तुम्हाला का सांगतोय, ज्याची स्वतःची ताकद नसते तो दुसऱ्यांना फोडून या ठिकाणी पक्ष वाढवायचं काम करतो. भाजप या राज्यामध्ये स्वतःच्या ताकदीवर सत्तेवर येऊ शकत नाही.
आमदार ऋतुराज पाटील यांनी पद, पैसा आणि प्रतिष्ठापेक्षा आम्ही माणसे मिळवण्याचं काम केलंय, कोण कुठे गेले हे बघत बसू नका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सतेज पाटील बॅटिंग करणार आहेत, तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी फक्त फिल्डिंग टाईट ठेवायचं काम करा असं आवाहन केलं. यावेळी शिवराज पाटील यांनी भाजप सरकार सत्तेच्या माध्यमातून लोकशाहीचा गळा घोटू पाहत आहे, त्यामुळे लोकशाही बळकट करण्यासाठी आणि आमदार सतेज पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी आपण पक्षप्रवेश करत असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक राहुल माने, इंद्रजित बोंद्रे, राजू साबळे, नंदू पिसे, धीरज पाटील, दिलीप टिपुगडे, विश्वास गुरव, सुमन गुरव यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.